नमस्कार, Ravi Satyashodhak या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलो आहे चांदवड गावामध्ये, ता.भूम, जिल्हा धाराशिव. तर पहिले इथले आमदार सांगतो. इथले आमदार तानाजी सावंत आहेत, जे शिवसेनेकडून निवडून आले होते, पण सध्या ते शिंदे गटामध्ये गेले आणि त्यांना तिकीट मिळू शकेल, अजून तिकीट जाहीर झालेलं नाही. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये तानाजी सावंत निवडून आले आणि राहुल भैया मोटे हे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून होते, यांचा पराभव झाला होता. पण त्याच्या आधी पंधरा वर्ष राहुल भैया मोटे हे आमदार होते आणि ते पण तुतारी या चिन्हावर शरद पवार यांच्या गटाकडून त्यांना तिकीट मिळेल. आणि तिसऱ्या उमेदवाराचे मी इथं नाव घेणार आहे की ज्या पक्षाला खासदारकीला फार कमी मतं मिळाले होते, पण आमदारकीला मतं मिळू शकतात, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी, ज्या पक्षाला मागच्या इलेक्शनमध्ये अठ्ठावीस हजार मतं मिळाले होते विधानसभेला दोन हजार एकोणीसमध्ये, त्यांचे रणबागुल उमेदवार असू शकतील, तिकीट अजून जाहीर झालेलं नाही. तर आता सर्व नागरिक त्यांचं मत मांडतील आणि तुमचं जे मत आहे ती व्हिडिओ मी कुठेही कट करणार नाही, जसं तसं तुमचं मत मी जनतेपुढे मांडणार आहे. तर आता बोला, नाव सांगा, कोण बोलते सुरुवातीला? हां, तर आपण विधानसभेचा सर्वे घेण्यासाठी इथं आलेले आहेत. तर तुमचं मत मांडा, सरकारच्या कामाविषयी तुम्ही खुश आहेत का ते सांगा, का कुठल्या उमेदवाराविषयी तुम्ही खुश आहेत, नाराज आहेत सांगू शकता.
नाही, सरकारचं आम्हाला पटत नाही. म्हणजे भाजप सरकार हे विरोधातलं आहे आमच्या. जास्त करून आम्हाला कसं आहे, जरांगे पाटील जे निर्णय घेते ना आमच्या मराठा समाजासाठी, त्याला आम्ही मतदान करू शकतो.
जरांगे पाटील डायरेक्ट निर्णय घेतील का?
घेते ना, पाठिंबा देणार, त्यांचा विरोधच आहे ना भाजप सरकारला. आमच्या मागणं जोवर आम्हाला आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही हेच करणार नाहीत ना.
नाही, पण आरक्षण कुणीच दिलं नाही की हो, काँग्रेसने दिलं नाही, भाजपने दिलं नाही.
नाही दिलं, पण- मग आता सध्या चळवळ, आता एवढा समाज कधीच एकत्र आला नव्हता ना ह्याच्या आधी, आता आलाय. पहिली वेळेस आहे, पहिलाच टाइम आहे हे आमचं हे एकत्र येण्याची.
चालेल चालेल. हां, अजून कोणी मांडा?
बोल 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 बोल.
बोला, मत मांडा. काय मित्रांमध्ये जसं मांडतो तसं मांडायचं मत, काय नाही, बोला.
मराठा मराठा म्हणून मी स्वतः वैयक्तिक जरांगे पाटील यांना मतदान करू इच्छितो मराठा म्हणून, पण पक्ष आणि कामाचा लेखाजोखा बघता डॉक्टर तानाजी सावंत ह्या व्यक्तीला मतदान करणं अत्यंत काळ काळाची गरज आहे.
चालेल, पुढे अजून या अलीकडे, या अलीकडे.
विकासाच्या मुद्द्यावर जर बोलायचं म्हटलं तर त्याला दोन प्लस पॉईंट असतात. एक तर पंधरा वर्ष ह्या भूमपरांडा वाशीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार होते. नंतर आमच्या गावासाठी किंवा मतदारसंघासाठी ह्यांनी काही केलेलं नाही. जे सावंतसाहेबांनी पाच वर्षात केलेलं आहे ते पंधरा वर्षात करू शकलेले नाहीत. तर आमचं एकच म्हणणं आहे की कसं असते, आता माझे विचार वेगळे आणि जनतेचे विचार वेगळे असतात.
धन्यवाद.
चालेल सर, काही प्रॉब्लेम नाही, तुमचे विचार तुम्ही मांडले. बरं, यांचं म्हणणं आहे पंधरा वर्षात राहुल भैया मोठेंनी काम केलेलं नाही, पण तानाजी सावंतांनी पाच वर्षात काम केलं आणि ते काम दिसत आहे बरं का. तानाजी सावंतच मांडा मत तुमचं.
तानाजी सावंतांनी काहीच काम केलेलं नाही.
ते गावगाव ते मुरुम वगैरे टाकतात गावगाव,
काय केलं काय केलं सांगा. मुरुम टाकला, दहा पाच वर्षात मुरुम टाकला, झालं तेवढं काम. विकासात सांगा काय कुठं आज कुठं ठेम पाणी आलंय?
ते पाणी आणतो म्हणले होते, आलं का पाणी?
काय नाही. कसं असतं, काम केलं बाई यांनी काम केलं, पाणी आणलं. मी मस्त ठाकरे गटाचा आहे, आम्हाला घेणं देणं नाही.
हम्म हम्म
ती तानाजी सावंत निवडून निवडून येऊ बी शकत नाही.
नाही नाही,
हम्म
हां
कसं आहे, शेतकऱ्याला त्रास आहे बघा शासनापासून.
हां शेतकऱ्याला त्रास आहे
कसं आहे, कोणत्या कामाला ऑनलाईन, हां, आणि मोबाईलला हे कसं सर्व समजा लहान शेतकऱ्याकडे, गरीब शेतकऱ्याकडे
का?
ते गावात असतात ना
काय केलं तुमच्या बा?
आणि असतेच, पण किती त्रास आहे.
दुकानं, ते करून देतात.
प्रत्येक फॉर्म भरायला ऑनलाईन करायचं, विमा भरायचं ऑनलाईन, कशाला ऑनलाईन, ही शेतकऱ्याला त्रासच आहे ना बरं.
अहो भाषा कशी ता- सावताची भाषा मंत्री भाषा कशी त्यांची
हां, ह्या शासनाकडून दुसरं काय नाही, शेतकऱ्याला त्रास जातो जास्त. कुठे पैसे द्यायचे फॉर्मला, कायला पैसे द्यायचे, हां, मग शेतकरी सुखी असलं समजा म्हणजे जग सुखी ना.
हम्म हम्म
हां,
निवडून
शेतकऱ्याला द्यायच पाहिजे हो त्यांनी सवलत कायला बी.
हम्म हम्म
हां, प्रत्येक कुठं वगैरे ऑनलाईनला शंभर रुपये, कुठं दोनशे रुपये, सारखं ऑनलाईन कायला बी करायला लागतं की.
सरकारवर तुम्ही खुश नाहीत,
शे हां शेतकरी शेतकरी खुश नाही बघा ह्या सरकारवर.
शेतकरी खुश नाही. बरं, आपल्या म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये, आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आपली जी खासदारकीची सीट आहे ती तीन लाख एकोणतीस हजार मतांनी निवडून आली.
हां
मी तेव्हा काही सर्वे घेतले होते तर ते सरकारवर नाराज होते. मग असाच निकाल इथं दिसेल का आता?
हां, मग निकाल दिसू शकतो ना. हो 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 हो, फरक पडणार नाही.
असाच निकाल दिसेल, म्हणजे ह्याच्यात फरक पडणार नाही. माझे सर्वे चालू आहेत, सर्वेमधून आपल्या लक्षात येईल.
नाही नाही, गद्दारी गद्दारीमुळे फरक पडून,
पंच्याहत्तर टक्के निकाल ह्यांच्या बाजूने.
हम्म?
पण विकासामुळे नाही.
विकास काय केला? विकास सांगा ना. विकास विकासाचं काम तरी सांगा एखादं मला सांगा ना.
या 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 इकडे या जरा, विरोधक या एकदा बोललं ते
विकासाचं काम सांगा. चांदवडसाठी विकास केलाय, विरोधक असं नका, चांदवडसाठी आपल्या ही काम केलंय सांगा ना.
आमचा शेतकरी तरी बोलून बघ.
मुरुम टाकला फक्त. हा, राहुल बायाने मुरुम टाकला का सत्तेत नसताना सगळा टाकला की बघा ना तुम्ही, बघा ना खाली
राहुल राहुल भाईंनी कुठं टाकलाय, कुठं टाकला बघा आतापर्यंत.
या इकडे इकडे
नाही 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 नाही
खाली बघ ना जाऊन, खाली बघ
राहुलभाईने कुठं टाकलं?
मग राहुल
पंधरा पंधरा
ना जाऊन
राहुल भैया मोठे
वर्षात
स्टँडला धक्का लागतो इकडे,
ज्या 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 भागामध्ये राहुल भैयाला मुरुम टाकायचा होता,
पंधरा वर्षात राहुलभाईचं काम सांग. राहुलभाईचं पंधरा वर्षात काम
अलीकडे
हा ज्या भागात टाकायचा होता तिथं
आणि ताना सावताचं पाच वर्षाचं काम.
सांग ना ताना
सांग की
अजिबात मुरुम पडलेला नाही,
सावताचं पाच काय काय
पाणी आलं की बोगदा
मुरुम आलेला नाही.
कुठं आहे ती?
केला त्यांनी प्रत्येक एक मिनिट आहे का, प्रत्येक पाच
ती राहुल बायाचं काम आहे.
राहुल भैयाचं काम फक्त वैयक्तिक.
पाच पंधरा वर्ष झाले राहुलभाईने, पंधरा वर्ष आपल्याला काय दोन्ही सारखेचे. पंधरा वर्षात राहुलभाईचं काम आणि पाच वर्षात अडीच
बरं, मी काय म्हणतो साहेब, राहुल
अरे ताना
तानाजापाच काम, ह्यांचे
भैयाचं काम एकच, कुणाच्या
सावंत दोन महिन्यात पाणी आणणार
दोन्हीचे डिफरन्स करा की तुम्ही.
मातेला जाणे, कुणाच्या लग्नाला जाणे, कुणाच्या कुंकुटीला जाणे, ह्याच्या व्यतिरिक्त काम नाही.
नाही,
आणि
बरं,
सावंत साहेबाला भेटायचं अडचण आहे.
तानाजी तानाजी सावंतचं वय
बरं मला काय
सावंत साहेबाला
सावंत साहेबाला भेटू शकत नाही आपण जे म्हणून तिथं
भेटायचं काय का भेटून तुझं काय
मोठा
दर
होणार आहे?
माणूस आहे, वेळ नसतो, मोठा माणूस आहे,
रविवारी.
भेट भेटून काय
हा
वेळ नसतो.
हा,
करणार आहे तो?
मोठ्या माणसाला
भेटून काय करणार आहे?
गावाला भेट दिली पाच वर्षापासून निवडून आलं तसं भेट दिली का चांदवडला?
भेटायचं अवघड आहे.
विचारा, चांदवडला सावंत साहेबांनी भेट दिली का चांदवडला?
इकडे पुढे या जरा.
नाही, आलीच नाही एकदा बी अजून निवडून आल्यापासून.
आले नाहीत का?
राहुलभाई दररोज येते, दररोज येऊन काय केलं तुझं?
आहे का? मी काय म्हणतो रवले हे विषय नाही त्याचा, फक्त हे नाही म्हणतो आमचं.
बरं एक मिनिट हा, आपण फरक काढू. हा
हा हा
लोकांची
सावंत साहेब श्रीमंत माणूस आहे खूप आणि राहुल भैया मोठे मला वाटतं सर्वसामान्य आहेत.
हा हा.
हा,
कशाने सर्वसामान्य
त्याचा आम्ही म्हणत नाही सर्व मोठं लहान लहान
नाही का?
त्यांच्याकडे भरपूर दाम आहे
लहान मोठं म्हणत नाही आम्ही.
नाही,
पण माणसात मिसळते तर.
खर्चाचे फक्त.
सावंत साहेब म्हणतात की महाराष्ट्रात माझ्या इतकं श्रीमंत कोणी नाही म्हणतात, मग आता बरोबरी कशी व्हायची आता?
हा, महाराष्ट्र विकत घ्यायची ताकद आहे त्याची, महाराष्ट्र विकत घ्यायची ताकद आहे.
<laughs> चालेल
हा मग काय
हा तुमचा विषय जुना झाला आहे आता, त्यांना सध्या कळालंय आपण बोलून फसलो, त्यामुळे त्यांच्या वक्तव्यात सध्या फरक पडलाय.
चालेल, काय नाही, जुनं झालं ना. हा हा, बंद. चालेल चालेल चालेल.
भेटाय भेटाय तुम्ही जसं
अजून तुम्ही काहीतरी बोलत होतात, या या हो या, महाराष्ट्राला मत करू द्या तुमचं. अजून कोण?
चार गेट पाठ करून भेटायला लागतं सावंत साहेबाला.
या या, अजून कोण बोलायचं या.
होय होय, दोन चार गेट पास करून सावंत साहेबाला भेटायला लागतं.
हम्म,
तिथं भेटायची गरज नाही, तसं डायरेक्ट तो माणूस राहुल भाईपाशी.
डायरेक्ट भेट.
हां
हम्म
हो.
काय नाही, फक्त शेतकऱ्याला त्रास देऊ नका बघा शासनाने.
हा, अजून कोणी आहे बोलणार?
कसं हे ऑनलाईन करा ते ऑनलाईन करा, शेत त्यात त्यातच शेतकरी जरा हे झाला बघा.
ओ या मोबाईलवाले या. आलेत का? आलेत आलेत, या. तुम्ही बोला ना पद्धतशीर, जे आहे ते सांगा, काही गरज नाही.
म्हाताऱ्या माणसाला जावं लागते सारखे कुठं ऑनलाईन करायचं म्हणलं की.
विधानसभेचा सर्वे चालू आहे आपला इथे, तर सरकारच्या कामाबद्दल खुश आहात का हे सांगायचं, तुमचं मत जे आहे ते मांडायचं. हा, तुमचं तानाजी सावंत साहेब असतील, राहुलभाई मोठे असतील, हा, किंवा सरकारबद्दल जे काय आहे ते मांडायचं.
कोणतं तुमचं
या
जरा तुमचे बी जरा हे असते.
या या या.
मत मांडायचं ना काय तुमचं तुझं मान की बाया.
हा, काय नाही, गावगाव लोक मत मांडतात, त्याच्यामध्ये काय हे नाही.
मान तुझं म्हणतो नाही, बोललो आता ठाकरे गट आमचंच लागलं होतं.
बरं मग मत मांडायचं असेल या, नाही तर मग बंद करावं लागेल व्हिडिओ, कोणी बोलायला नाही.
सरकारचं काम चांगलं आहे का नाही ह्याच्यावर
हां, सरकारचं काम चांगलं आहे का सांगा.
सरकारचं काम कसं वाटतं ते सांगा.
हां, मी धरतो, तुम्ही बोला फक्त.
हो.
सरकारच्या कामावर खुश आहात का तुम्ही? आता जवळपास दहा वर्ष होत आले सरकारला, आता परत आणायचं का हे सरकार, भाजप सरकार?
दा भाजप सरकार दहा वर्षे किंवा आता ही अ, तिसरी टर्म आहे याची भाजपची.
हम्म हम्म हम्म
पण भाजप ज्या मतांना निवडून आलेलं आहे आणि जे भाजपच्या कामाच्या संदर्भात जे काम केलेले होते, त्यांची अपेक्षा होत्या की कामामुळं आपले भरपूर अजून मतदान वाढणार आहे, पण तशी परिस्थिती तशी दिसलेली नाही त्यांना.
हम्म हम्म
तरी कुठंतरी ते कमी पडलेत असं मला व्यक्तिगत माझं मत आहे. जनता त्यांच्या म कारभाराबद्दल किंवा काही साठ टक्के खुश आहे जनता, पण चाळीस टक्के जनता अजून संभ्रमात आहे अजून भाजपाबद्दल.
हम्म हम्म
त्यांचा पूर्ण त्याच्यावर कॉन्फिडन्स नाही. ती चांगलं करतात वाईट करतात हा जनतेचा प्रश्न नाही, पण आज जी काही त्यांची अपेक्षा होती की आम्ही खूप काम चांगलं केलेलं आहे, त्याची पावती जनतेने त्यांना दिलेली नाही,
हम्म या लोकसभेला दिली नाही, मराठवाड्यात तर मिळालेली नाही.
नाही मिळालेली काय
जरांगे फॅक्टर मग काय असं झालं का, का असं का थोडा फरक आहे?
शंभर टक्के जरांगे फॅक्टरीमुळेच फरक पडला,
नाही.
हम्म
आत्ता
बाकी काहीच कारण नाही.
नाही नाही, आता आपण काय करू, मराठवाड्यात जरांगे फॅक्टर काय असू शकतो.
जरांगे फॅक्टरी
उत्तर प्रदेशामध्ये तर भारतीय जनता पक्षाला मला वाटतं तेहतीस का पस्तीसच खासदार आले ऐंशी पैकी.
हा हा
हां, पण मराठवाड्यात असू शकतो जरांगे फॅक्टर इफेक्ट.
हो बरोबर.
हा ना, चालेल. अजून कोणाचं मत असेल मांडा, या तुम्ही मत मांडा,
तुला काय म्हणलं ते?
मांडा सर.
या या या.
या नाही, बोला बोला, काय आता शेवटी जे वाटतंय ते बोलायचं, काय आपल्याला काय त्याच्यात हे आहे का?
हा, आपण जसं मित्रात बोलतो तसं बोलायचं, काहीच नाही याच्यामध्ये.
हो, जनरली बोलायचं बाबा, काय पूर्वी हे नाही.
चालेल, करायची मग व्हिडिओ बंद.
हो हो.
हा.
तर अ, व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि सर्व गावकऱ्यांचं मी आभारी आहे. तुम्ही तुमचा महत्त्वाचा वेळ काढून, सोयाबीन काढण्याचा दिवस आहे, गावात लोक नव्हते, तुम्ही आलात, मत अ, तुमचं मांडलं, याच्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद, आभारी.
ही सुद्धा व्हिडिओ मी अनकट दाखवली. चॅनलवर नवीन असाल तर असं आत्ता सबस्क्राईब करा आणि ह्या विधानसभेचा सर्वे दोन चार जिल्ह्यामध्ये आपण घेणार आहोत, म्हणजे ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. Thank you, thank you very much.